अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे यासाठी धनगर समाजाचे रास्ता रोको आंदोलन. राज्यातील धनगर समाज बऱ्याच वर्षांपासून अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं यासाठी लढा देत आहे. पंढरपूर इथं धनगर समाजाचं आमरण उपोषण सुरू आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आज राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. चोपडा शहरातील तिरंगा चौकात तालुक्यातील धनगर समाजाने रास्ता रोको आंदोलन केलं. या रास्ता रोको आंदोलनामध्ये धनगर समाजाचे युवक, नागरिक, वयोवृद्ध, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अहिल्याबाई होळकर यांचा विजय असो, एळकोट एळकोट जय मल्हार अशा घोषणा देण्यात आल्या.
ही एक ऐतिहासिक बाब आहे की आज संपूर्ण राज्यभरात 23 तारखेला सर्वीकडे आंदोलन करायचे होते, रास्ता रोको आंदोलन. शासनाचं खूप चुकीचं वर्तणूक आहे आम्हाला की आम्हाला खूप वेळ कमी दिला रास्ता रोखण्यासाठी. आम्ही जवळ किमान 15 मिनिटं सुद्धा, 15 मिनिटाच्या वर बसू नाही शकतो. ही एक शोकांतिका आहे. आम्हाला प्रत्येक वेळा का डावललं जातो आमच्या समाजाला, आमच्यावर का अन्याय होतो प्रत्येक वेळेला? आमची एकच मागणी होती की जिथं आमचं कोर्टाकडून किती वर्षापासून, 1985 सालापासून आमची तिथं कोर्टमध्ये केस टाकली गेलेली आहे आणि धनगर आणि धनगड हा एकच असून हा कोर्टाने आम्हाला दिलासा दिला की हा एकच असून हा समाज वेगवेगळा नसल्या कारणाने आम्हाला त्यांनी तो दिलासा दिला. परंतु जी समिती स्थापन झाली आहे त्या समितीने तो GR अजूनही इश्यू केलेला नाहीये की धनगर आणि धनगड हा एकच आहे. आज अनेक दिवसापासून आमच्या समाजाचे लोक पंढरपूर येथे उपोषणाला बसले आहेत. ते लोक अन्न पाण्या विना आज तिथं उपोषणाला बसले. त्यांची स्थिती अतिशय खालावलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये ते लोक त्या ठिकाणी आंदोलन करतायत. आणि आज आम्हाला 15 सरकारने खूप चुकीचं केलं. आम्हाला 15 मिनिटाच्या वरती आम्हाला रास्ता रोको करू नाही दिला. मग सर्वच ठिकाणी आम्हाला सरकार मिळून आणि प्रशासन मिळून आम्हाला का डावलतं?
आपली जी मागणी जी आहे ते प्रमुख मागणी काय?
प्रमुख मागणी आमची आहे की आमचं आरक्षण जी अंमलबजावणी झालेली आहे, तो GR जो पास झालेला आहे त्याला तुम्ही इश्यू करा आणि जे तुम्ही बाकीच्या काही लोकांना त्यांनी धनगड म्हणून प्रमाणपत्र दिलेलं आहे ते प्रमाणपत्रांची स्थगिती करा आणि आम्हाला धनगर म्हणून आम्हाला मागासवर्गीय जाती प्रवर्गामध्ये आम्हाला समाविष्ट करा. आमची एवढीच मागणी आहे.
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.